अभिनव भारत शिक्षण संस्था आणि नेताजी सुभाषचंद्र बोस महाविद्यालयातर्फे या वर्षीपासून सावरकर प्रतिष्ठानची स्थापना करून संस्थेअंतर्गत आणि या जन्मोत्सव साजरा सावरकरचा साजरा करण्याचा आमचा कार्यक्रम ठरलेला आहे त्या कार्यक्रमाचा दोन दिवसाचा कार्यक्रम आहे अठ्ठावीस आणि एकोणतीस अठ्ठावीस तारखेला आमच्या महाविद्यालयामध्ये सावरकर याच्या सावरकरांच्या वाङ्मयावर अभिनव अभिवाद अभिन अभिवादन स्पर्धा आणि संध्या सायंकाळी पाच वाजता सावरकरांच्या गीतावर संगीतमय कार्यक्रम आहे दुसऱ्या दिवशी एकोणतीस तारखेला कुसुम सभागृहामध्ये सायंकाळी सहा वाजता सावरकर सावरकरांच्या नावे पुरस्कार देण्यात येण्याचं ठरलेलं आहे त्यानिमित्त या वर्षीचा पुरस्कार नांदेड थोर सावरकरवादी विचारवंत शेषरावजी मोरे यांना देण्यात येणार आहे आणि त्यानिमित्तच नेताजी सुभाषचंद्र बोस गौरव पुरस्कार हे चार जणांना दिलीप ठाकूर तुमचं डॉक्टर मालपानी डॉक्टर करंबेळकर आणि मल्लार लाटकर यांना देण्यात येणार आहे तरी हा कार्यक्रम कुसुम सभागृहामध्ये होणार होणार आहे तरी या या कार्यक्रमाला या कार्यक्रमाचे उद्घाटन म्हणून आमचे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद संघटन मंत्री देवत जोशी राहणार आहेत मान्यवर सुद्धा प्रताप पाटील चिखलीकर कोवळीकर आमदार कोहळीकर माजी आमदार अमरभाऊ राजूरकर आणि तुमचे आमदार केराम हे उपस्थित राहणार आहेत आणि या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने जनता प्रतिसाद देईल नक्की याची आम्हाला अपेक्षा